भारतीय संस्कृतीत सोनं हे केवळ दागिने नसून एक पारंपरिक आणि सामाजिक मूल्य असलेली गोष्ट आहे. विवाह, सण, विविध धार्मिक प्रसंगांमध्ये सोन्याला महत्त्व दिले जाते. त्याचबरोबर सोनं एक आर्थिक मालमत्ता म्हणून सुद्धा महत्त्वाचे मानले जाते. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये चोवीस कॅरेट सोन्याचा दर नव्वद हजार प्रति तोळा असा होता. गेल्या काही महिन्यात सोन्याची किंमत अतिप्रचंड प्रमाणात वाढली आहे. एक सामान्य असा प्रश्न पडतो की सोनं परत स्वस्त होईल का? आता सगळ्यात आधी बघूया की सोन्याची किमती का वाढत आहेत. तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आंतरराष्ट्रीय घडामोडी. सध्या विविध देशांमध्ये सुरू असलेल्या संघर्षामुळे बाजारात अनिश्चितता आहे आणि अशा परिस्थितीत सोन्याकडे सुरक्षित मालमत्ता म्हणून पाहिलं जातं. डॉलरच्या तुलनेत रुपयाचं मूल्य अधिक घसरत चाललेलं आहे. जेव्हा रुपया कमजोर होतो तेव्हा भारतात आयात होणारं सोनं सुद्धा महाग जातं. त्यानंतर महागाईचा परिणाम. वाढत्या महागाईमुळे सोन्याकडे मौल्यवान संपत्ती म्हणून पाहिलं जातं. त्यामुळे महागाईचा दर वाढल्यास सोन्याची मागणी सुद्धा वाढते. सोन्याच्या किमती वाढण्याचे अजून एक कारण म्हणजे काही देशांच्या बँकांनी सोनं अतिप्रमाणात खरेदी करून ठेवलेलं आहे. त्यामुळे ही हे जे कारण आहे ते थेट सोन्याची किंमत वाढवण्यासाठी परिणाम करते. आता बघूया की भावी काळात सोन्याची किमती का कमी होणार आहेत. मित्रांनो, उत्पादनात वाढ. मित्रांनो, सोन्याची मागणी जशी वाढलेली आहे तसेच त्याचप्रमाणे उत्पादनात सुद्धा वाढ झालेली आहे. जसे की आपण जाणतात की काही देशांमध्ये किंवा इव्हन भारतामध्ये सुद्धा सोन्याचे नवीन नवीन साठे सापडत आहेत. त्यामुळे उत्पादनात वाढ झालेली आहे आणि उत्पन्नात जेव्हा वा-, उत्पादनात जेव्हा वाढ होते तेव्हा किमती घसरण्याची शक्यता असते. त्यानंतर मित्रांनो, जसं की आपण जाणता की सोन्याचा दर हा नव्वद ते पंचावन्न हजारच्या दरम्यान आहे. त्यामुळे जेव्हा किमती वाढतात तेव्हा त्याची मागणी सुद्धा कमी होत आहे. वाढलेल्या किमतीमुळे अनेक लोक सोन्याची किंमत कमी होण्याची वाट बघत आहेत. त्यामुळे उत्पादन वाढले आहे व मागणी कमी सुद्धा होऊ शकते. त्यानंतर आंतरराष्ट्रीय स्थैर्य. जर भविष्यात जागतिक स्तरावर स्थैर्य निर्माण झालं तर सोन्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलू शकतो. अशा घडामोडींचा सुद्धा सोन्याच्या किमतीवर प्रभाव पडू शकतो. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा परिणामकारक घटक आहे तो म्हणजे व्याजदर आणि शेअर बाजार. काही देशांमध्ये व्याजदर वाढत असल्याने अन्य गुंतवणुकीच्या पर्यायांकडे लक्ष वळल्याचे निदर्शनास आले आहे. परिणामी सोन्याच्या मागणीचा सोन्याची मागणी मर्यादित राहू शकते. तसेच काही संस्था आहेत जसे की मॉर्निंग स्टार. मॉर्निंग स्टार या जागतिक गुंतवणूक विश्लेषण संस्थेने दोन हजार पंचवीस नंतरच्या काळासाठी एक विश्लेषण प्रसिद्ध केलं आहे. त्यांच्या अभ्यासानुसार सोन्याच्या किमतीस तीस ते पस्तीस टक्के घसरण होण्याची शक्यता नमूद करण्यात आलेली आहे. या घसरणीनंतर सोन्याची किंमत साठ ते पासष्ट हजार प्रति तोळा एवढी होऊ शकते. तसेच अन्य सुद्धा अशा अनेक संस्था आहेत, आर्थिक संस्था आहेत जे सोन्याच्या किमतीचे, सोन्याच्या दराचे विश्लेषण करत असतात. त्यांच्यासुद्धा मतानुसार अ, काही कंपन्यांचे किंवा काही या संस्थांचे मत आहे की सोनं एक लाख दहा हजार, एक लाख वीस हजार जाऊ शकते. तर काही संस्थांचं असं मत आहे की सोन्याची घसरण तीस ते चाळीस टक्के होऊन ते पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट हजार होऊ शकते.
अशी होऊ शकते. त्यामुळे मित्रांनो, एकाच मुद्द्यांवर विविध संस्था वेगवेगळे अंदाज व्यक्त करतात हे पाहायला मिळतं. त्यामुळे कोणताही निश्चित कल ठरवणं कठीण आहे. मित्रांनो, जर तुम्ही ऐतिहासिक संदर्भ बघितले, जेव्हा कोविड आलता तर दोन हजार वीसला कोविडच्या महामारीच्या काळात सोन्याची किंमत छप्पन हजारपर्यंत पोहोचल्या. त्यानंतर कोविड गेल्यानंतर म्हणजे जेव्हा दोन हजार बावीस सुरुवात झाली तेव्हा सोन्याची किंमत हा पन्नास हजारच्या आसपास होता. त्यानंतर दोन हजार तेवीस चोवीस जेव्हा जागतिक तणाव आणि महागाई वाढल्यामुळे किमतीत पुन्हा वाढ झाली. त्यानंतर दोन हजार पंचवीसमध्ये किंमत नव्वद हजारच्या आसपास आलेला आहे. त्यामुळे मित्रांनो, डिजिटल पर्याय आणि बाजारात नवीन ट्रेंडसुद्धा सुरू आहेत. म्हणजे फिजिकल गोल्डशिवाय फिजिकल गोल्डऐवजी आता लोक डिजिटल गोल्ड खरेदी करत आहेत, म्युच्युअल फंड्समध्ये इन्व्हेस्टमेंट करत आहेत, स्टॉक मार्केट्समध्ये इन्व्हेस्टमेंट करत आहेत. सोन्याची मागणी कमी होऊ शकते व सोन्याची किंमतसुद्धा पडू शकते. तर मित्रांनो, सोन्याची किंमत ही जागतिक घडामोडी, राजकारण, समाजकारण तसेच शेअर बाजारात होणाऱ्या हालचाली यावर डिपेंड असते. तसेच दोन देशांमधील संबंध, व्याजदर यावर सुद्धा अवलंबून असतात. त्यामुळे सोन्याचा दर वाढेल की कमी होईल हे सांगणं आत्ताच सांगणे कठीण आहे. धन्यवाद.